आता चालू करा.
हां, सांगा, नाव सांगा.
तुकाराम कृष्ण शिंदे, देगाव, वय 74. आणि पॅरालिसिसचा आम्हाला हे झाला, त्रास झाला एक हाताने, है ना?
हां.
हं.
किती वर्षापासून झालता?
आता मग 5-6 महिने झाले.
बरं, मग कसं होतं तुम्हाला त्यावेळेला?
तर हात पाय हलत नव्हतं हे.
हातपाय हलत नव्हतं.
एक एक बाजू.
एक बाजू कंप्लीट.
बरं, आता तुम्ही काय वापरलं? हे E-Biotoriumचं मॅग्नेट गादी वापरायची झोपायला?
हां.
पाणी वगैरे पिता का?
तिथलंच, तिथलंच.
हा, बेल्ट वगैरे घातला का नाही?
हां, बेल्ट डबल.
डबल आहे का? हा, किती महिने झाले वापरून?
7 महिने.
7 महिने झाले. मग आता हात पेर उचलतोय का?
हो, काय.
मग आता सगळं नॉर्मल झालंय का? बर, आता हे बाकीच्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
नाही, ज्याला गरज पडेल त्यांनी घ्यायची आठवणी. तेच मी सांगितले प्रचार करताना त्या जोडी आमचं रोजच होती. हे जोडी असते.
ते कंप्लीट आम्हाला मार्गदर्शन करते ते. तुम्ही जिथे जाल ना तिथं अशा अशा पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन करा आणि त्याच्यातून तुमचं काय का होईना पण ते भलं होईल. चांगलं जसं माझं जसं तुम्ही हे केलेलं आहे त्या पद्धतीने, तसं त्या पद्धतीने देखील तुम्ही जिथं जाल तिथं तुम्ही म्हणजे हे मार्गदर्शन
हे काय बिझनेस म्हणून समजा नाही.
बिझनेस नाही, आपण एक ह्याच्या
समाजसेवा म्हणून.
माणसं बरी झाली का नाही तेवढं आनंद.
तो आनंद मनाला समाधान.
ऑटोमॅटिक आहे ना, लिंक आहे, ऑटोमॅटिक आहे.
अगदी अगदी बरोबर.
मग ते मी आठवड्याने आवडीने घेतलं पाहिजे, आहे ना बरोबर?
बरोबर. आपण म्हणजे ते ह्याच्यासाठी म्हणजे होऊन करत नाही असं काय समजायचं नाही.
अगदी बाबांचं मत, काय नाव म्हटलं तुमचं?
शिंदे.
हा, शिंदे काकांचं मत आहे की एक समाजसेवा म्हणून करा. मला अगदी पॅरालिसिस होता, हात उचलत नव्हता, परंतु मला चालता येत नव्हतं, परंतु आता माझा हा सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की हे E-Biotorium magnetic mattress आहे, हे कुठल्याही आजारासाठी बनवलेलं नाही, परंतु ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होणं आणि ऑक्सिजन लेवल वाढणं ह्या गोष्टी झाल्या की तुमची शरीरातली रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढली की तुमच्या शरीरात असतील ते आजार दूर व्हायला लागतात.
नाही.
तर आज आम्ही हे देगाव सातारा मध्ये आलो होतो. आमच्याबरोबर यादव साहेब आहेत, त्याच्याचबरोबर आमचा निखिल साळुंके आहे. तर काकाने आम्हाला चांगली मुलाखत दिली. खूप खूप धन्यवाद.
नाही.